सिल्लोड शहरात इज्तेमाई शादिया सामूहिक विवाहात दोनशे एक जणांचा निकाह. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड येथे आदर्श एज्युकेशन सोसायटी व मित्रमंडळाच्या वतीने मुस्लिम सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. शुक्रवार दिनांक सतरा रोजी दोनशे एक जणांचा निकाह या सोहळ्यात संपन्न झाला. या सोहळ्यातील नवदाम्पत्यास संसारोपयोगी साहित्यासह तसेच येणाऱ्या पाहुण्यांसाठी जेवण, पाणी आदी आयोजकांच्या वतीने करण्यात आले. या सोहळ्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुढाकारातून दोन दशकांपासून हा उपक्रम राबविण्यात येतो. या प्रसंगी अक्कलकुवा येथील मौलाना हुजेफा वस्तानवी, मौलाना मोहम्मद नासेर, मौलाना रफिक, मौलाना अहमेद पटेल यांच्यासह उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, नॅशनल सूतगिरणी संचालक अब्दुल समीर, राजेंद्र ठोंबरे, नगरसेवक विठ्ठलराव सपकाळ, नंदकिशोर सहारे, शंकरराव खांडवे, श्रीरंग साळवे, सुधाकरराव पाटील, रौफ बागवान, प्रशांत क्षीरसागर, अखिल वसईकर, प्रताप प्रसाद, अजीज, अक्षय मगर, आशिष गौर बागवान, मतीन शेख, नॅशनल एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी रईस खान, राजी मोहम्मद हनीफ, मुश्ताक देशमुख आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.